नमस्कार मित्रांनो, आपलं या A Y L academy या चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत. आपल्या या चॅनलवर आपण स्पर्धा परीक्षा किंवा सरळ सेवा असेल किंवा तुम्ही जर शिक्षक पात्रता परीक्षेची जर तयारी करत असाल तर आपल्या या चॅनलवर आपण विद्यार्थ्यांची तयारी करत घेत असतो. तर आपल्या या व्हिडिओवर आपल्या या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आपण अपलोड केलेत, तर ते तुम्ही बघा. त्या येणाऱ्या परीक्षेमध्ये टी ई टी असेल किंवा इतर स्पर्धा परीक्षा असेल तर यामध्ये तुम तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रश्न पहिला, सजीव प्राण्यांच्या शरीरात कशाच्या स्वरूपात अन्न साठवण केले जाते? तर सजीव प्राण्यांच्या शरीरात ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये अन्न साठवण केलं जातं. प्रश्न दोन, कशासाठी फॉलिक ॲसिड फोलिक फॉलिक ॲसिडची आवश्यकता असते? तर फॉलिक ॲसिडची आवश्यकता ही पेशी विभाजन व परिपक्वतासाठी आवश्यक असते. प्रश्न तीन, मूत्रपिंडातील कार्यात्मक बिघाडामुळे युरियाचे नाही तर युरियाचे रक्तातील प्रमाण प्रमाण वाढून कोणता रोग संभवतो? तर कोणता रोग संभवतो? युरेमिया हा रोग संभवतो, युरेमिया. प्रश्न चार, मानवी मेंदूचे वजन सामान्यतः किती ग्रॅमच्या दरम्यान असते? तर किती ग्रॅमच्या दरम्यान असते? तेराशे ते चौदाशे ग्रॅमच्या दरम्यान असते. प्रश्न पाचवा, सजीवांच्या शरीरात घेतल्या जाणाऱ्या प्राणवायूचा उपयोग कोणत्या प्रक्रियेसाठी केला जातो? तर कोणत्या प्रक्रियेसाठी केला जातो? जैविक ऑक्सिडीकरण ऑक्सिडीकरण या प्रक्रियेसाठी तो केला जातो. प्रश्न सहावा, हिल प्रक्रियेदरम्यान काय घडून येते? तर हिल प्रक्रियेदरम्यान पाण्याचे प्रकाश विघटन घडून येते हिल प्रक्रियेदरम्यान. प्रश्न सातवा, ब्रेड व अन्य बेकरी पदार्थ, मद्यार्क, जीवनसत्व, प्रतिजैविक यांच्या निर्मितीस कोणती प्रक्रिया कारणीभूत असते? तर यांच्या प्रक्रियेस कोणती का प्रक्रिया कारणीभूत असते? किण्वन प्रक्रिया कारणीभूत असते. प्रश्न आठ, प्रथिन संश्लेषणात कोण मदत करतो? तर कोणतं नाही आहे, कोण मदत करतो? तर कोणता आर एन एचा प्रकार येतो? आर आर एन ए हा प्रथिन संश्लेषणामध्ये मदत करत असतो. प्रश्न नऊ, कोणत्या गटातील प्राणी फक्त समुद्रातच आढळतात? तर त्यातले कोणते? इकायनोडर्माटा. इकायनोडर्माटा हे सजीव फक्त आपल्याला समुद्रामध्येच आढळतात, त्यांच्या शरीरावर काटे असतात, लक्षात ठेवा. प्रश्न दहावा, कोणता प्राणी सस्तन गटात मोडतो? तर वटवाघूळ हा जो पक्षी तो काय आहे? हा सस्तन गट गटामध्ये तो मोडतो. ॲसिटिलीनमध्ये कोणता बंध असतो? तर ॲसिटिलीनमध्ये कार्बन कार्बन डबल बॉन्ड, यालाच आपण काय म्हणतो?
अल्केन, अल्किन म्हणतो मित्रांनो. डबल बॉन्ड, सिंगल बॉन्डला अल्केन आणि ट्रिपल बॉन्डला अल्काइन असं म्हणतात. तर ॲसिटिलीनमध्ये कोणता असतो? Carbon carbon double bond alkene असतो. प्रश्न बारावा, एक पिकोमीटर म्हणजे किती मीटर? एक पिटो पिकोमीटर म्हणजे दहाचा वजा बारावा घात, याला आपण काय म्हणतो? एक पिकोमीटर असं म्हणतो. प्रश्न तेरा, इलेक्ट्रॉनवरील ऋणप्रभार कोणत्या संज्ञेने दाखवतात? तर तो मायनस ई ला ई याने तो दाखवतात. प्रश्न चौदा, एका विशिष्ट गणातील मूलद्रव्यामध्ये कशाची संख्या एक समान असते? तर कशाची संख्या समान असते? संयुज इलेक्ट्रॉन, म्हणजे बाह्यतम कक्षेमधील जे इलेक्ट्रॉन आहे त्याची संख्या कशी असते? ती समान असते. कोणत्या ग्रंथीस ॲडमचे ॲपल असे संबोधतात? तर ॲडमचे ॲपल हे थायरॉइड या ग्रंथीस ॲडमचे ॲपल असं म्हणतात, लक्षात ठेवा. प्रश्न पंधरा, विशिष्ट तापमानास वाहकाचा रोध कोणत्या घटकावर अवलंबून असतो? तर विशिष्ट तापमानास वाहकाचा रोध हा वाहकाचा आकार त्याच्यावरती अवलंबून असतो. एक न्यूटन म्हणजे किती डाईन? तर एक न्यूटन म्हणजे किती? दहाचा पाचवा घात डाईन. प्रश्न सतरा, जीवाश्म इंधने ही कोणती संयुगे असतात? तर जीवाश्म इंधने ही कार्बनी संयुगे असतात. प्रश्न अठरा, सौर ऊर्जा ही कोणत्या प्रकारची असते? सौर ऊर्जा ही विद्युत चुंबकीय प्रारण प्रकारची असते. प्रश्न एकोणीस, न्यूटनचे पहिले समीकरण कशाचे संबंध दाखवते? तर न्यूटनचे समीकरण हे वेग व काल हे समीकरण याचे संबंध दाखवते, म्हणजे V is equal to U plus A T हे ते समीकरण, म्हणजेच इथं वेग आणि कालचं काय दाखवतं? संबंध दाखवतो. प्रश्न वीस, सुस्पष्ट प्रतिध्वनी ऐकू येण्यासाठी ध्वनी उद्गम आणि परावर्तक पृष्ठभाग यामधील किमान अंतर किती असणे आवश्यक आहे? तर किती आवश्यक आहे? सतरा मीटर एवढं कमीत कमी अंतर असणं आवश्यक आहे. कोणती संख्या ॲव्होगॅड्रो संख्या म्हणून ओळखली जाते? तर कोणती आहे? सहा पॉईंट झिरो तेवीस गुणिले दहाचा तेवीसवा घात, लक्षात ठेवा. तर याला काय म्हणतो आपण? ॲव्होगॅड्रोज संख्या म्हणून ती ओळखली जाते. प्रश्न पंचवीस, आधुनिक मानवाचे शास्त्रीय नाव काय होते? तर आधुनिक मानवाचे नाव काय होते? होमोसॅपियन हे आधुनिक मानवाचे शास्त्रीय नाव होते. प्रश्न तेवीस, मज्जासंस्था व तिच्याशी संबंधित विकाराच्या अभ्यासाला काय म्हणतात? तर काय म्हणतात त्याला? न्यूरोलॉजी असं म्हणतात. प्रश्न चोवीस, विद्युत धारा म्हणजे काय? विद्युत धारा म्हणजे काय? इलेक्ट्रॉनचा काय प्रवाह, वाहकामध्ये होणारा प्रवाह, याला काय म्हणतो आपण? विद्युत धारा असं म्हणतो. प्रश्न पंचवीस, ओहमीय वाहक कोणता? ओहमीय वाहक कोण आहे? डायोड.
तर हे होते विज्ञानचे अतिशय महत्त्वाचे प्रश्न जे येणाऱ्या टी ई टी परीक्षा जी आहे पुढच्या महिन्यामध्ये त्यामध्ये तुम्हाला याचा निश्चित फायदा होणार आहे. जे विद्यार्थी विज्ञान गणित मेथड जी पेपर सेकंड असतो टी ई टीचा, महा टी ई टीचा सहावी ते आठवी गटासाठी, तर त्यासाठी अतिशय उपयुक्त असे हे प्रश्न आहे मित्रांनो. आणि तुम्ही जर या चॅनलवर जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला मागची जी व्हिडिओ अपलोड केली आपण या अतिशय महत्त्वाची तर ते तुम्हाला बघता येतील. आणि पुढील व्हिडिओ आपण दररोज आपण या चॅनलवर जोपर्यंत तुमची परीक्षा होणार नाही तोपर्यंत आपण अपलोड करणार आहे. आणि तुमचा तो विज्ञान किंवा इतर विषयाचा असेल तर तो अभ्यासक्रम आपण कव्हर करणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ व्हिडिओ बघितल्याबद्दल आपलं धन्यवाद.